विकास करण्यासारखं काहीच नाही. चार दोन लोकांचा विकास गावात झाला म्हणजे सगळ्या गावाचा विकास थोडीच असतो.
बरं.
परदेशानं काहीच नाही आणलं गावामध्ये.
हम्म.
काही कोणी काही सांगू द्या, कोण काहीच नाही आणलं परदेशानं.
रामकृष्ण गोदावरी जल सिंचन योजना ही कर्जमाफी करणारा पहिला आमदार आहे महाराष्ट्रातला.
हम्म. हम्म.
म्हणजे इथले आमदारपैकी या पहिला आमदार आहे की त्यांनी कर्जमाफी करून दाखवली.
नुसतं चाळीस हजार घ्यायचे.
हम्म.
आता हा पैशावाला याला घरून खांदायची होती, मग यांना लगेच चाळीस दिले, लगेच त्याची एअर झाली.
हम्म. हम्म.
मग विकास कामं झालं कोणतं?
हम्म. नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन N R T news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम हा कार्यक्रम करण्यासाठी मी सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी जनतेला काय वाटतंय, वैजापूरचा भावी आमदार कोण असलं पाहिजे किंवा या पाच वर्षांमध्ये रमेश बोरनारे यांनी काही विकास कामं केलेत का, सामान्य जनतेच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहेत. तत्पूर्वी तुम्हाला वैजापूरचं राजकारण मी समजून सांगतो. या ठिकाणी महायुतीकडून रमेश बोरनारे निवडणुकीच्या रिंगणात आहे, महाविकास आघाडीकडून डॉक्टर दिनेश परदेशी आहेत, तर तिकडे आपण जर पाहिलं तर अपक्ष म्हणून एकनाथ जाधव देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. सामान्य जनतेला नेमकं काय वाटतंय, वैजापूरचा भावी आमदार कोण असलं पाहिजे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत अनेक या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी तरुण वर्ग आहेत. दादा, काय नाव तुझं?
निलेश.
बरं, काय काय करतो सध्या तू?
फोटोग्राफी.
बरं बरं, कुठे इथेच फोटोग्राफी करतो? बरं बरं, मला सांगा पाच वर्षांमध्ये काही विकास कामं झालेत का वैजापूरचे?
भरपूर विकास कामं झाले.
बरं, काय काय विकास कामं झाले?
आमच्या गावात पाचशे साठ लोकांची विहिरी झाली आहे, ते बी विनामूल्य झालेलं आहे.
बरं बरं.
त्यानंतर बोरनारे सरच्या खूप काही कामं झालेली आहे. जे वस्तीवर रोड जाणार नव्हते पहिल्या काळात, आता खूप सारे म्हणजे रोड झाले प्रत्येक वस्तीवर.
हम्म. बरं.
आणि पहिली गोष्ट म्हणजे आमचे श्री पारेश्वर मंदिर आहे, त्यासाठी दोन कोटी रुपये सरांनी दिलेले.
हम्म. बरं, मग काय वाटतंय वैजापूरचा भावी आमदार कोण असला पाहिजे आता?
भावी आमदार नाही ना, आमदार आमदार बोरनारे सरच आहे, बाकी कोण.
बरं बरं, इकडे डॉक्टर दिनेश परदेशी देखील आहेत, एकनाथ जाधव देखील आहेत, काय वाटतंय?
दिनेश परदेशी सर काही नाही, पण सरांचं काम बी भारी दिनेश परदेशी सरांचं सिटीमध्ये, तसं काय विषय नाही.
हा. हम्म.
पण बोरनारे सरांच्या तालुक्यात कोणी टक्कर द्यायला कोणीच नाही.
बर, दादा काय नाव तुमचं?
संजय चव्हाटे.
बर, काय पाच वर्षामध्ये काही विकास कामं झालेत का वैजापूरचे?
भरपूर काही विकास झालाय,
काय विकास कामं झाले?
रस्ते झालेत, अं, सभामंडपाचे काम झाले, मंदिरासाठी भरपूर निधी दिलाय बोरनारे सरांनी जरा.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जे स्वात स्वातंत्र्य मिळाल्यापासून जे काम झाले नव्हतं आतापर्यंत ते बोरनारे सरांच्या काळात झालेले.
हम्म.
जसं मला आठवतं, आम्ही दोन हजार बाराला आम्ही वैजापूरला जाय कॉलेजला जायचो, त्यावेळेस वैजापूर बस स्टँड पासून कॉलेजपर्यंत जाईपर्यंत फक्त धुळच राहायची.
हम्म. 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 हम्म.
आज वैजापूरचा असा विकास झालेला आहे बोरनारे सरांमुळं का कुठेही धूळ उडत नाही.
हम्म.
वैजापुरातच नाही तर अख्ख्या वैजापूर तालुक्यामध्ये रस्त्याचे कामं बोरनारे सरांमुळे झालेले आहे.
हम्म.
खेड्यापाड्यात वस्तीवर जाणारे रस्ते सुद्धा हे बोरनारे सरांमुळे झालेले आहे.
हम्म.
बंधाऱ्याचे कामं झालेले आहे.
हम्म.
आपलं लासूरच्या बराच मोठा बंधारा झाला, तिथं बराच फायदा झालेला आहे.
सगळ्यात मेन रामकृष्ण गोदावरी जल सिंचन योजना ही कर्जमाफी करणारा पहिला आमदार आहे महाराष्ट्रातला.
हम्म. हम्म.
म्हणजे इथले आमदारपैकी या पहिला आमदार आहे की त्यांनी कर्जमाफी करून दाखवली आणि ती चालू पण होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले जे युवा तरुण लोक आहे, म्हणजे युवा तरुण मुलं आहे, त्यांना रोजगार मिळण्यासाठी पंचगंगा साखर कारखाना चालू केलेला आहे, त्याचं उद्घाटन बी जानेवारी महिन्यात चालू होणार.
हम्म. बर. बर.
हे सरांनी कामं केलेली, सरांची काम पोचपावती आजपर्यंत कोणत्याही आमदारांनी केलेली बी नाही. असे काम असे कामं करून दाखवले सर.
हम्म. हम्म.
असा आमदारच नाही का असं मला तरी नाही वाटत का आपल्या महाराष्ट्रामध्ये एखादा आमदार असं बोलला असेल की मी ज्या गावाला डांबरी रस्ता नाही तिथं मतदान मागायला जाणार नाही. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स सरांना होता की मी गा वैजापूरचा विकास करीन आणि विकासाच्या जोरावरच मतदान मागीन, असं आमदार साहेबांनी ठरवलं होतं.
बरं, आपण वारंवार दोघेही एक उल्लेख करतायत तो म्हणजे विकास झालेला आहे. मात्र आता याच विकास निधीवरून श्रेयवाद पेटलेला आहे. परदेशी म्हणतात हा निधी मी आणलेला आहे, बोरनारे म्हणतात हा निधी मी आणलेला आहे. अनेक दोघांमध्ये आता वाद सुरू आहेत, भाषणामध्ये एकमेकांवर टीका करतायत. मग काय वाटतं हा निधी कोणी आणलाय, काय वाटतं तुला?
सगळ्यात मेन म्हणजे ज्यावेळेस महाविकास आघाडीकडे सत्ता होती त्यावेळेस सरांकडे म्हणजे सरांना म्हणजे असं काम करायचं म्हणजे वरून निधी भेटतच नव्हतं सरला.
हा.
ज्यावेळेस महाविका महा महा म्हणजे महायुतीचे सरकार आलं त्यावेळेस सरांना म्हणजे असं काम करण्याची पूर्ण चालना भेटली.
हम्म.
म्हणजे इतके भरभराटीचं काम झालं खूप, म्हणजे खूप अडीच वर्षामध्ये सरांनी खूप खूप काम केलं.
हम्म.
म्हणजे सर
बर, काय वाटतं?
सरांना विकास करायला पाच वर्ष लागलेच नाही ना, अडीच वर्षातच एवढा विकास केला सरांनी.
हा
हम्म.
हा,
सर आधीच जर महायुती महा म्हणजे महायुतीमध्ये जर असते तर अजून खूप विकास झाला असता, असं काही विषय.
मला तरी वाटतं का उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये सरांना निधी भेटत नसेल त्यामुळे सरांनी हा उठाव केला आणि त्या उठावाचा पुरेपूर फायदा वैजापूर तालुक्याला झालेला आहे.
बर, बरोबर. तुम्ही आता उठावाचा विषय काढला त्यामुळे मला विचारायचा आहे. आता रमेश बोरनारे म्हणतायत की दिनेश परदेशी बंडखोर आहेत, बोरनारे म्हणतायत दिनेश परदेशी बंडखोर आहेत. वैजापूरचा बंडखोर कोण आहे?
दिनेश भाऊ परदेशी, कारण त्यांनी तीन चार पक्ष बदलून दुसऱ्या पक्षामध्ये तिकिटासाठी दुसऱ्या पक्षात गेले ते.
बर.
त्याला त्यामुळं वैजापूर तालुक्यामध्ये भरपूर असा निधी पण भेटला आणि भरपूर असं काम पण झालेलं आहे.
बर,
आमच्या गावामध्ये <clears throat> आपला गोदावरी नदीमध्ये बुडून अं, चार जणांचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस पालखेड गावामध्ये कोणा एक रुपये निधी दि- अं, म्हणजे एक रुपये कोणा अं, आर्थिक मदत केली नाही.
आर्थिक मदत केली नाही त्यांना.
त्यावेळेस सरना अं, त्यांच्या घरी जाऊन आपले अं, स्वखर्चातून सरना पन्नास पन्नास हजार रुपये त्यांना अं, मदत केलेली आहे.
नंतर एक एक लाख रुपये दिले परत. हा, बोरनारे हा बरं, बोरनारे सरना गावामध्ये खूप विकास केलेले आहे.
बोला बोला, ते सोडा, बोला तुम्ही, तुम्ही निवांत बोला, बोला. बर.
जे आमचे चार मुलं बुडून नदीमध्ये गोदावरी जाऊन वारले होते.
हम्म. हम्म.
तर त्या टायमात घरी येऊन पन्नास पन्नास हजार दिल्यानंतर पुन्हा एक एक लाख रुपये दिले त्यांना.
हम्म.
अहो, इतके कामं केले, रोडचे कामं केले, गावात भरपूर सोय केली, मंदिराला पुन्हा पैसे दिले, ते केलं.
हम्म. बरोबर.
आणि येणार बोरणार सरच.
बर, मग तुम्ही निधीचा एवढा पाडा वाचलेला आहे, तर आता याच निधीवरून जो आहे तो वाद पेटलेला आहे. रमेश बोरनारे म्हणता हा निधी मी आणला, परदेशी म्हणता हा निधी मी आणलेला आहे.
बोरणार परदेशानं काहीच नाही आणलं गावामध्ये.
हम्म.
काय कोणी काही सांगू द्या, को काहीच नाही आणलं परदेशानं.
बर.
जे करून बोरणारे सर पाच वर्ष झाले त्यांचे आतापर्यंत, पण इतका विकास केला त्यांना का पालखेडमध्ये शंभर टक्के बोरणाऱ्याचं मतदान होणार.
हम्म. हम्म. बर.
ज्यावेळेस निवडणूक जवळ आली त्यावेळेस यांना जनता दिसायला लागली दिनेश भाऊ परदेशी यांना. इतके दिवस कुठे गेले ते?
हम्म.
अं, यांना एक अं, पाटी सुद्धा पालखेड गावामध्ये एक पाटी सुद्धा टाकलेली नाही खडीची पालखेड गावामध्ये.
बर. आजोबा या या. जय हरी बाबा. मला सांगा, काय नाव तुमचं,
साहेबराव त्रिभुवन.
काय वय तुमचं, काय?
वय येईन बा पासष्ट अडुसष्ट.
तुम्ही आता बोलले होते ना?
नाही.
बर, तुम्ही नाही बोलले, बर ठीक आहे. मला सांगा, काय पिकाला वगैरे भाव आहे का?
हा, पिकाला काय सांगता येत नाही, पण आपलं पुतळ्याचं त्याने वाट्याचं काम केलं. आम्हाला मशीन भूमीला सात लाख रुपये दिले बोरणारे सरनं.
कोणी गेले? तुम्ही डायरेक्ट सुरू झाले.
आणि बोरणारे सर जरी म्हणलं तर आम्ही उल्लेख करून देतो ना तुम्हाला त्याचा.
बर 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 बर.
हा,
नाही तेच म्हणलं मी, पिकाला भाव विचारला तुम्ही डायरेक्ट पुतळा वगैरे सुरू केलं.
अं, सात लाख ते दिले, पंधरा लाख रुपये आम्हाला बुद्ध विहाराला देणार आहे.
बर,
बर, मग
मग वैजापूरला पुन्हा एकदा बोरणाऱ्याला संधी द्यायची तुम्हाला?
हा देऊ ना संधी.
बर. तिकडे डॉक्टर दिनेश परदेशी आहेत, एकनाथ जाधव आहे.
त्याला ते नाही सांगता यायचं आम्हाला त्याच्यातलं. आम्ही आमचं जे साहेबापुरतं
भेटच गाठच नाही त्यांची
बर
बोलतो का.
बोलणार.
ठीक आहे.
हा
मला मला सांगा, वाणी साहेबांचं जे काम आहे ते तुम्ही जवळून बघितलेलं आहे, तुमच्या कैलास पाटील चिकटगावकर यांचं देखील बघितलेलं आहे.
हा हा
आता जे दोघं उभे आहेत एकमेकांच्या विरोधामध्ये आहेत, परदेशी आणि बोरणारे.
हा.
बोरणारे म्हणतायत वाणी साहेबांचा विचारांचा मी वारसदार आहे, तिकडे परदेशी म्हणतात मी विचारांचा वारसदार आहे. तुम्हाला काय वाटतं, वाणी साहेबांचा खरा विचार घेऊन कोण चालतंय?
जे आमचं काम केलं त्याची आम्ही माहिती देतो तुम्हाला.
बर, या या पाच वर्षांमध्ये काही विकास कामं झालेत का वैजापूरचे?
विकास कामं झालेच नाही ना गावामध्ये. वैजापूरचे नाही सांगू शकत मी, गावचं सांगतो ना.
बर, पालखेडमध्ये काही विकास कामं झालेत?
नाही काही नाही, चाळीस हजार रुपये भरून विहिरी भेटल्या लोकायला आणि बाकीचं काही नाही.
बर.
ज्यांना चाळीस भरले का त्यालाच विहीर आली.
हा, ते चाळीस हजार गेले कुठे?
ते आता तुमच्या तुम्हालाच माहिती, आमच्या गावामध्ये मला माहिती ना, यांना चाळीस हजार दिले का लगेच त्याला येर.
हा. हम्म. हम्म. बर.
मग आता ती स्कीम कायसाठी होती?
हम्म.
ज्याचं काहीतरी निष्पन्न झालं पाहिजे ना.
हम्म.
नुसतं चाळीस हजार घ्यायचे, आता हा पैशावाला याला घरून खांदायची होती, मग यांना लगेच चाळीस दिले, लगेच त्याची येर झाली.
हम्म. हम्म. हम्म.
मग विकास कामं झालं कोणतं?
हम्म.
आता आपण जे बोलू राहिलो की इथून तर त्या दुकानपर्यंत पन्नास फूट रोड सिमेंटाचा आहे, एक फूट लेर आहे त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
आता आम्हाला काही घेणं नाही कोणत्याच पक्षाशी, पण गावामध्ये पै पै जरी गेला ना पाय नाही भरत.
हम्म.
हे काम केले ते जुन्या काळामध्ये झाले, ते खैरे साहेबांनी दत्तक घेतलं तेव्हा ते काम याला म्हणते विकास काम.
हम्म. हम्म. बर.
हे काय पैसे घ्यायचे आणि त्याला वेर द्यायची.
बरं, निवडणुका लागल्या आहेत, काय वाटतं वैजापूरचा भावी आमदार कोण असला पाहिजे? आता कोणाला संधी द्यायची तुम्हाला?
जरांगे पाटील जे सांगतील ते.
बर.
हे कोणी किती सांगितलं यांच्याकडून काहीच होत नाही, कारण की आता एम एम डी झालेलं आहे, मराठा, दलित आणि अं, मुस्लिम.
हम्म. बर. हा. हम्म. हम्म.
आता एक लाख पंचेचाळीस हजार नुसतं मराठा वोटिंग आहे वैजापूर तालुक्याची.
बर.
एक लाख बेराड सोडून दिले आम्ही.
हम्म.
पंचेचाळीस हजार मराठा राहीन, तीस हजार मु- मुस्लिम होईन, दहावीस हजार अं, दलित होईन, ऐंशी पंच्याऐंशी हजार मतदान होईन, निवडून येईन आमचं जरांगे फॅक्टर.
हम्म. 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 बरं, मग काय वाटतं वैजापूरमध्ये मराठा समाजाचा कोणता नेता समोर आला पाहिजे ज्याला तुम्ही निवडून देणार आहे?
जरांगे पाटलांना दगड जरी ते दगड दगड सुद्धा निवडून येईल.
बर. बाबा, काय नाव तुमचं?
वायके पाटील.
बर, काय काय करतात, व्यवसाय काय तुमचा?
शेती व्यवसाय माझा.
काय शेतात काय काय सध्या?
अं, शेतीमध्ये मका आहे, अं, त्याच्यानंतर अं, कपाशी.
बर. आहे का भाव आहे का?
सहा हजार आठशेचा भाव भेटला आता कापसाला.
बर.
हा, सहा हजार.
बर, मला सांगा, आता निवडणुका लागलेल्या आहेत, निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे, खेडेगावात ती चर्चा सुरू आहे, काय वाटतं वैजापूरचा भावी आमदार कोण असला पाहिजे हो?
हा. हे बघा, व्यक्ती स्वातंत्र्य, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला जे त्याला बोलायचा अधिकार आहे, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
परंतु माझं स्वतःच वैयक्तिक मत असं आहे, शेवटी कामाला महत्व राहील असं. जो काम जो काम करेल त्याला महत्व राहील ना.
काय वाटतंय? बोल बोला बोला बोला. बर, मग या पाच वर्षामध्ये बोरनाऱ्यांनी काही कामं केले का?
तालुक्यात केले, भरपूर कामं केले.
काय कामं चालले?
तालुक्यामध्ये अनेक सर्व समाजाला घेऊन सर्व समाजाला निधी दिलेला आहे. एक बी असं नाही का समजा मुस्लिम असेल, वैजापूरमध्ये जर गेले तुम्हाला अठरा कोटी अकरा कोटी रुपये आणि बिल्डिंग उभा दिसतील तुम्हाला त्यांच्या.
बर.
सर्व समाजाला आहे, को- कुठलाच समाज सोडला नाही त्या माणसाने.
बर. आता वैजापूरच्या राजकारणात आपण जर पाहिलं तर अचानक मोठा बदल झाला, तो म्हणजे भाऊसाहेब पाटलांनी रमेश बोरनारेंना पाठिंबा दिला.
हा. हा.
चिकटगावकरांची अनेक वर्षांपासून वैजापूरमध्ये सत्ता होती.
हा.
मागच्या प- याच्या निवडणुकीत देखील अभय पाटील चिकटगावकर निवडणुकीच्या रिंगणात होते, मात्र त्याच चिकटगावकर कुटुंबियांनी आता बोरनारेंना पाठिंबा दिला आहे. जनतेला हा पाठिंबा आवडला का?
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न राहिला भाऊसाहेब पाटलांचा पाठिंबा त्यांचा मनाचा मोठेपणा ठरला, परंतु कर्तृत्ववान माणूस हा आमदार आहे ना.
बर. बर बर, मग या पाठिंब्याचा बोरनाऱ्यांना काही फायदा होईल का?
हा. दहा पाच हजार मत, दहा काही ना काही मत त्यांच्या पारड्यात पडणारच आहे, असं नाही म्हणत.
होईल, फायदा होईल का बाबा?
मतदान अधिक मतदान घेते.
हं? बर बर.
तात्याचं म्हणजे काय तुम्ही काही समजले का?
हम्म.
विषय असा बी.
सध्या दोन मुद्द्यांवर जे आहे तो वा- र- राजकारण तापलेलं आहे. परदेशी म्हणतायत आम्ही वाणी साहेबांच्या विचारांच्या वारसदार आहोत, तर तिकडं बोरणारे म्हणतायत आम्ही वाणी साहेबांच्या विचारांच्या वारसदार आहोत. काय वाटतं, वाणी साहेबांच्या खरा विचारांचा वारसदार कोण आहे?
हे बघा, उद्धव ठाकरे साहेबांकडं स्वतः वाणी साहेबांनी रमेश पाटील बोरणारे सरांची शिफारस केलेली आहे. तर मला असं वाटतं बोरणारे सरच त्यांचे राजकारणी वारस आहे, बाकी नाही.
बर
म्हणजे उघड आहे ते.
बर
बोरणारे सरांची शिफारसच वाणी साहेबांनी केलेली आहे.
बर
आणि आता हे एक राजकीय स्टंट आहे. आता ह्यो काय मला काय म्हणायचं, माझा मुद्दा असा आहे, वाणी साहेब या तालुक्याचे काय कर्तृत्वान आमदार होते आणि त्यांच्या जीवावर अनेक कार्यकर्ते कोट्याधीश झाले. त्यांनी आर्यवाणीच्या साहेबांच्या घरातली शिफारस का केली नाही उद्धव साहेबाकडं? का दिनेश भाऊची केली? जिथं माल आहे, जिथं गोळा भेटतो, माल हे भेटतं, तिथंच या गोष्टी होतात. मला काय म्हणायचं, का गरीब त्यांच्या घरात का शिफारस नाही केली वाणी साहेबाच्या? यांना जर त्यांचा पुळका आहे ना, मग का बरं वाणी साहेबाच्या घरातली एखादी शिफारस नाही केली? यांना माहिती आहे घरच्या भाकरी खाऊन कामं करावं लागतील म्हणून. यांना माहिती आहे, हे जे चा चांडाळ चौकडी जे आहे ना, यांना माहिती आहे स्वतःच्या घरच्या भाकरी खाऊन त्यांचं काम करावं लागेल, मग माल कोणाकडे भेटल?
बर मला सांगा, आता तुम्ही महत्वाचा मुद्दा मांडला तो म्हणजे अं, परदेशी आताच नुकतेच या ठिकाणी आले, लगेच त्यांना उमेदवारी उमेदवारी मिळाली. मात्र ठाकरे गटामध्ये अनेक वर्षांपासून जे एकनिष्ठ आहेत, वाणी साहेबांसोबतचे आहेत, मग त्यांच्यावर अन्याय झालाय,
बाजूला फेकले, बाजूला फेकले ते. अविनाश पाटील असन, संजय निकम असन, यांची का शिफारस नाही केली कोणी?
यांच्यावर अन्याय झालाय.
आणि मग विषय नाही तो, ते यांच्या आवलचे ते, त्यांची शिफारस का नाही झाली मग?
बर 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 हम्म.
असं आहे ते.
ठीक आहे. बरं, मला सांगा, या पाच वर्षांमध्ये काही ब- विकास कामं झालेत का?
काहीच नाही, फक्त कागदावर विकास केलेला आहे.
बर बर बर
विकास करण्यासारखं काहीच नाही. चार दोन लोकांचा विकास गावात झाला म्हणजे सगळ्या गावाचा विकास थोडीच असतो.
बर बर
आणि तुम्ही एखाद्या दिवस पाच वर्ष झाले तुम्हाला, तुम्ही गुवाहाटीला गेले, आम्ही मतदान केलं होतं, तुम्ही त्यावेळेस या मतदाराचा विचार केला का?
हम्म.
तुमच्या गुवाहाटीवरून ते टेबलवर नाचलेले व्हिडिओ, या गोष्टी ते कितपत सत्य आहे?
हम्म.
तुम्ही ह्या लोकांनी जे तुम्हाला एक लाख मतांनी निवडून दिलं म्हणता, तुम्ही ह्या एक लाख वरच्या लोकांचा विचार केला का?
काय वाटतं, वैजापूरचा भावी आमदार कोण असला पाहिजे?
तो माणूस जनतेचं हित पाहणार असला पाहिजे.
बर
म्हणजे मुळात आज आहे ना, काय झालं, बोरणारे सरांनी काय केलं, जागी जागी दोन दोन चार चार कॉन्ट्रॅक्ट देऊन त्यांना छोटे मोठे कामं देऊन त्यांनी त्या गोष्टी लावून धरणे.
बर हम्म.
आज बोरणारे सरचे काही पिलावळ काय करतात बा, खालच्या लोकांना फोन करणे, तुम्ही यांचे स्टेटस ठेवू नका, त्यांचं हे करू नका, हे बोरणारे सरला खूप महागात पडणारी गोष्ट आहे.
पालखेडचा विकास झाला नाही असं या दादांचं म्हणणं आहे. दोघंही तरुण आहे. काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
विकास झाला ना, आता तुम्ही स्वतः पाहू शकता ना, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी बोरनार सरांना पाच लाख रुपये दिलेले, त्याचं काम चालू आहे इथं, बरोबर.
बर. हम्म. हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा तिथं पुतळा आहे खालती, तिथं पण त्यांना पाच लाख रुपये दिलेले, तिथं पण काम चालू आहे.
हम्म.
आणि पारेश्वर मंदिरामध्ये त्यांना एक कोटी रुपये दिलेले. त्याचं काम चालू आहे, पण आचारसंहितेमुळे थोडं थांबलेलं आहे, पण ते काम पण चालू होऊ शकतं.
खरं तर ही जी निवडणूक आहे ही कुठेतरी तरुणांच्या हातात दिली गेलेली आहे. तरुणांचा कौल नेमकं कोणाकडे आहे, तरुणांना काय वाटतंय, रोजगार मिळालेला आहे का, विकास कामं झालेले आहेत का, हेच आपण कुठेतरी पालखेडच्या सामान्य जनतेच्या आणि सामान्य तरुणांच्या प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. विविध प्रतिक्रिया आहेत, कोणाच्या आक्रमक प्रतिक्रिया आहेत, कोणाला वाटतं की मराठा समाजाचा जो उमेदवार आहे त्याला आम्ही निवडून देणार आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा खरं तर या ठिकाणी तापलेला आहे. या सगळ्या संदर्भात मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वैजापूरचा भावी आमदार कोण असलं पाहिजे, सोबतच या पाच वर्षांमध्ये बोरनारे यांनी काही विकास कामं केलेत का, तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.